नमस्कार मंडळी, तर बघा आपल्या केशर आंब्याची बाग तुम्हाला तर माहितीच आहे. तर आता ह्याला लागलाय पाड, पाड लागलाय म्हणजे आता पिकायला लागले. तर तर आपण आहे का ना बाग विकायची होती पण विकली नाही. त्यांना काय केलं, कॅरेटवर आंबे मागितले किलोवर, त्यामुळे आपल्याला काय परवडले नाही. आम्ही म्हणलं होतं त्यांना झाडावर घ्या आंबे, झाडं मोपून, पण त्यांनी घेतली नाही. तर म्हणून आपण काय करायचं आता, ह्याला पाड लागलाय त्याच्यामुळं घरीच तोडून पिकू घालून व्यवस्थित मग आपण असंच विकायला नेणार आहे. तर बघा आता हे का पिकायला लागले, तर ह्याला पाड लागला की तोडून घ्यायचं. तर हे हो का आत्ता तोडायला हे तर पूर्ण पिकलेलं हे बघा हे का. तर बघा असं तोडून घ्यायचं सगळं आणि मस्तपैकी पिकू घालायचं, कारण असं आपण स्वतः किलोवर विकले ना परवडतात किलोवर विकलेले. असं व्यापाऱ्यानं काय केलं मग त्यांनी कॅरेटवर मागितल्यावर परवडत नाही, कॅरेटनं मागितलं मागितल्यावर म्हणून आपण दिले नाही. तर तर बघा कुणाकडे बाग असेल ना तर आम्हाला पण कमेंट करून सांगा. आणि बघा शेतकऱ्याचे एवढं हे माणसं ते जगवत्यात जगवत्यात पण हे का ना पाखरं सुद्धा जगावं लागतात. तर ह्यात पाखर खाऊन गेली चिमण्या आणि मुंग्या सुद्धा खायला लागल्या. आता किती शेतकऱ्याला आशीर्वाद मिळत असं नाही का, कशा मुंग्या छान छान खायला लागल्या आता. आणि पाखरं चिमणी पण खाऊन गेली. तर ही पाखरं न खाल्लेला आंबा म्हणायचं, चांगला असतो खाल्लेला. सगळे आहे का नाही पन्नास एक झाडं असते तरी जास्त आपल्या आंब्याला आणि माल लागलेला नाही, कारण का अशी एक एक झाडाला ही पूर्ण भरून गेलेत बघा. आता पुढच्या वेळेस काय करायचं जरा व्यवस्थित, आणि बिरुडी एक लागायला आमच्या झाडाला, कारण दोन तीन झाडं वाळले ते बघा आमचे. तर हे असे आंबे आलेत बघा आपले केशर आंबा. आणि मार्केटिंग करायची म्हणलं का पूर्ण त्यातली माहिती पाहिजे. झाडं विकल्यावर परवडत्यात का कॅरेटवर विकल्यावर परवडत्यात का किलोवर विकल्यावर परवडत्यात. तर व्यापारी काय करतो, किलोवर आपल्याकडून घेऊन जातो चाळीस रुपये तीस रुपये असं किलोनं, आणि त्यांच्या तिकडं मग ते पुन्हा तुम्हाला तर माहिती आहे बाजारातला भाव काय असेल. त्यापेक्षा मग आपणच चांगले पिकवायचे आणि मस्तपैकी आपणच मार्केटमध्ये बसून विकायचे, तर मग भाव पण चांगला मिळतो. असं करायचं. आणि कोणी कोणी बाग पण विकते, कोणाला असं विकणं विकणं होतंय त्यांनी तसे विकायचे. तर बघा हे का किती छान आहे ना. आणि झाडं कशी परवडतात. आता आमची एवढी झाडं आहेत, आम्ही खाली पण लावणार आहे इथं. खालच्या एक दोन वाटणे आहेत त्याच्यात पण अनेक आपल्याला पन्नास एक झाडं लावायचे, पन्नास साठ झाडं लावायचे. तर कारण परवडतंय म्हणजे बागाचं, फक्त पाणी पाहिजे ह्याला. आणि तुम्हाला आहे ना आता आंब्याचं संपलं का की कवा ह्याची कटाई करायची ती पूर्ण तुम्हाला पुढचा व्हिडिओमध्ये सांगते, म्हणजे कसे आंबे लागतात त्याला जास्त. तर पुन्हा कटाई करायची, पाणी कधी द्यायचं नाही कधी नाही द्यायचं, ही तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये पूर्ण सगळी माहिती सांगते.
चला तर मंडळी, आता एवढे झालेत, आता थोडे तोडायचे राहिलेत आणि आणि कॅरेट आणायचेत. कॅरेटमध्ये तोडून व्यवस्थित पिकू घालून मग व्यवस्थित आत धरून पिकले की पुन्हा बाजारात विकाय न्यायची. या नक्की मात्र घ्यायला आंबे बरं का, आणि खावा आपल्या आंबे आहेत, केशर आंबे. चला तर मंडळी बाय. पूर्ण व्हिडिओ बघा, आवडला तर शेअर लाईक करा आणि कमेंट करून मला नक्की सांगा कशी वाटली आम्हाला केशरची आंब्याची बाग. नक्की तुम्ही आमरस पोळ्या करून खावा, कारण आपले मस्त शेतातले आंबे आहेत ताजे ताजे. चला तर बाय मंडळी.